जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत. कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे, अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला नम्र विनंती आहे. आदे या संदर्भात सरकारने नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आणली आणि या योजनेमध्ये चार हजार सहाशे कोटी रुपयाचं कर्ज काढलं आणि शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी दिलं, शेतकऱ्यांच्या शेतीला वीज दिली आणि शेतकऱ्यांना योग्य मार्केट निर्माण करून दिलं, जोडधंद्याला कर्ज दिलं. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारच्या कल्याणकारी योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेल्या. सात हजार शेतकऱ्यांना मोफत कृषी पंप देण्याची जी योजना आहे, अतिशय चांगली योजना आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे ऊर्जा मंत्री असताना केंद्र सरकारनं माननीय नरेंद्र मोदीजींनी गाव फिटर योजना आणलेली आहे आणि या योजनेमध्ये अध्यक्ष महोदय महिना महिना पंधरा पंधरा दिवस आम्ही विरोधी पक्षात असताना गाव अंधारात राहायची. तारा ज्या लावलेल्या आहेत त्याचं लाईफ संपलेलं आहे, ट्रान्सफॉर्मर वारंवार जळत होते आणि गावाची गावं पंधरा पंधरा दिवस महिना महिना अंधारात राहत होती. केंद्र सरकारच्या माध्यमातून, मोदीजींच्या माध्यमातून, ऊर्जा मंत्री, तत्कालीन ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून राज्यामध्ये जी गाव फिटर योजना आलेली आहे, थेट तेहतीस केव्ही पासून गावापर्यंत नवीन लाईन टाकणे, गावामध्ये नवीन ट्रान्सफॉर्मर शंभरचे बसवणे आणि गावं चोवीस तास कधीही अंधारात राहू नये या संदर्भातली गाव फिटर योजना सरकारनं क्रांतिकारी योजना आणली. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयामध्ये सरकारच्या समोर आव्हान आहे. शेतकरी मराठवाड्यातले, विदर्भातले आत्महत्या करतात. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी दुष्काळ असणारे तालुके आहेत आणि सरसगट शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत. कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे, अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला नम्र विनंती आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारनं जलजीवन मिशन आणलेलं आहे. यामध्ये